उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तोंडाची चव वाढवणार असं काहीतरी आपल्याला जेवणामध्ये हवं असतं, तरच जेवण जातं. तर असाच आज एक झटपट होणारा, जेवणाची लज्जत वाढवणारा आणि तोंडाची चव वाढवणारा पदार्थ आपण बनवणार आहोत. त्यासाठी इथे एका कैरीच्या अशा मी फोडी करून घेतल्या, त्याची साल काढायची आणि अशा फोडी करायच्या. आता ही जी कैरी आहे हलकीशी पिकायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही एकदम हिरवी कैरीसुद्धा घेऊ शकता किंवा या पद्धतीचीही चालेल. आता याला आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचे आणि या पद्धतीने बघू शकता एकदम याची फाईन प्युरी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. यामध्ये पाणी घालूयात. आता यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. साधारण 2 टेबलस्पून एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता पिठाचं जे प्रमाण आहे कैरी किती आंबट आहे त्यानुसार लागू शकतं आणि याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी घालूयात. यामध्ये पिठाच्या गुठळ्या होणार नाहीत याची काळजी घ्यायची. आता हे मिक्स करून झाले, बाजूला ठेवते. आता आपण फोडणी करायला घेऊयात. फोडणीसाठी कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचे, तेल जास्त घालायचं नाही. तेल तापलं की यामध्ये मोहरी घालायची आणि व्यवस्थित तडतडू द्यायची. तर मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये जिरं घालायचे, थोडे मेथीदाणे घालायचे. यासोबतच यामध्ये कढीपत्ता घालूयात. उभा चिरलेला एक कांदा घेतलेला आहे तोही घातलेला आहे मी आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची घातलेली आहे. आता कांदा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण यामध्ये खूप छान लागतो. आता याला परतून घ्यायचे. खूप जास्त अगदी कांदा ब्राऊन होईपर्यंतही परतायचा नाही. कांदा हलकासा छान सॉफ्ट झाला, गुलाबी रंग त्याला यायला सुरुवात झाली की गॅसची फ्लेम कमी करायची आपल्याला. यामध्ये हिंग घालायचा आहे आणि यामध्ये आता हळद आणि थोडी लाल मिरची पावडर घालते मी. आता लाल मिरची पावडरसुद्धा ऑप्शनल आहे, हिरवी मिरची आपण घातलेली आहेच, पण थोडीशी घातलेली मी लाल मिरची पावडर. त्याला तेलामध्ये परतायचं नाही, लगेच आपल्याला हे जे मिश्रण आहे ते यामध्ये घालायचे. गरजेनुसार यामध्ये पाणी घालायचं आणि यासोबतच यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. यामध्ये आणखी थोडंसं पाणी घालते मी. आता जसं आपण ताक आंबट असलं की त्यामध्ये पिठाचं पाण्याचं प्रमाण वाढवतो, त्याच पद्धतीने आपल्याला यामध्ये कैरी जर जास्त आंबट असेल तर कैरी त्यामध्ये पाणी जास्त बसतं, पीठ जास्त बसतं, त्यानुसार यामध्ये आपल्याला पाण्याचा किंवा पिठाचा अंदाज घ्यायचा आहे. मीठ घातलेलं आहे, यामध्ये मी कोथिंबीर घातली आणि याला आता आपल्याला यातलं जे पीठ आहे ते व्यवस्थित शिजेपर्यंत होऊ द्यायचं आहे. सतत हलवत राहायचं, खूप जास्त वेळ लागत नाही याला, पण ही कढी खूप टेस्टी लागते, नक्की ट्राय करा. आता पीठ व्यवस्थित शिजलं गेलं की यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. थोडासा आंबट गोड फ्लेवर जास्त छान लागतो.
गोड तुम्हाला किती आवडतं त्यानुसार प्रमाण घेऊ शकता. आणि गूळ घालून पुन्हा त्यातला जो गूळ आहे तो पूर्ण विरघळेपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे आणि कढीसुद्धा मस्त झालेली आहे, दाटसरपणा छान आलेला आहे. गॅस मी बंद केला आहे. वरतून पुन्हा थोडी कोथिंबीर घालते. तर इथे आपली मस्त अशी कढी तयार झालेली आहे. याच पद्धतीने अगोदर मी हिरव्या मुगाची कढी असेल, चिंचेची कढी असेल, ताकाची अशा सगळ्या प्रकारच्या कढीचे रेसिपी ऑलरेडी शेअर केलेल्या आहेत, यूट्यूबवरती आहेत, नक्की पहा. तर इथे बघू शकता एकदम झटपट आणि खूप टेस्टी अशी कैरीची कढी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.